नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन क्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय, काही शेतकरी बोर्डे जातीचा गुलाब लावतात, काही शेतकरी सोपिया लावतात, काही शेतकरी ग्लॅडिएटर लावतात, तर काही शेतकरी डिवाइन गुलाब लावतात. मार्केटनुसार गुलाबाची जी मागणी वेगवेगळी असते. शेतकरी ज्यावेळेस बोर्डेक जातीचा गुलाब लावते, काही शेतकरी किलोवर विकण्यासाठी लावतात, काही शेतकरी दांडीवर म्हणजे तुमचा गड्डीवर 10 फुलाच्या गड्डीवर लावतायत, तर काही शेतकरी रॅपरसाठी 20 फुलाचा जो रॅपर आहे त्या रॅपरसाठी या गुलाबाची लागवड करत असतात. खरं तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो की बाबा जो तुकडा गुलाब आहे, ज्यावेळेस किलोवर शेतकरी गुलाबाची लागवड करतात विक्रीसाठी, तर तुकडा गुलाब परवडतो का गुलाब गड्डी परवडते? ज्यावेळेस तुकडा गुलाबाचं नियोजन आहे, नियोजन कसं केलं पाहिजे? माझ्या मागे तुम्ही हा प्लॉट पाहता, हा बोर्डे जातीचा गुलाब आहे. यामध्ये तुमची कळ्यांची संख्या असेल, फुलांची क्वालिटी असेल किंवा जे उत्पादन आहे, उत्पादन कसं आहे या बोर्डे जातीच्या गुलाबाला, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत किंवा जे शेतकरी गुलाबाची लागवड करतायत, बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाब शेती परवडत नाही. काही शेतकरी म्हणतात बाबा गुलाबाला खर्च भरपूर येतो. मी तुम्हाला अशा एका शेतकऱ्याची संवाद साधणार आहे की बाबा त्या शेतकऱ्याने या गुलाबाचं उत्पादन कसं घेतलंय, गुलाबाची लागवड कधी केली होती, किती क्षेत्रावर या गुलाबाची लागवड केलेली आहे, किंवा जे उत्पादन आहे ह्या गुलाबामधून त्याला उत्पादन कसं मिळणार आहे, आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. योगेश भोसले, भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, गुलाबाची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
गुलाबाच्या शेतीला माझे आता चौथं वर्ष चालू आहे.
बर.
4 वर्ष झाले.
आता हा जो प्लॉट आम्ही पाहतोय, ह्या प्लॉटला किती वर्ष आले लागवड करून?
हे चौथं वर्ष चाललेलं आहे आता.
चौथं वर्ष.
हा, 4 वर्षाचं पूर्ण झाल्यावर चौथं वर्ष चालूच आहे म्हणायचं.
बरं बरं. चालू मध्ये गुलाब शेतीमध्ये चॅलेंज काय आहेत?
सध्या थ्रिप्स आणि ब्लॅक स्पॉट ह्याचं मोठी समस्या आहे शेतकऱ्यांच्या पुढं.
बर.
त्याच्यात थोडंसं व्यवस्थित नियोजन केलं तर साध्या साध्या औषधावर सुद्धा कव्हरमध्ये येते.
आता मला सांगा, हे गुलाबाचे क्षेत्र आहे, क्षेत्र किती आहे?
ही क्षेत्र 30 गुंठ्याचं आहे.
बर.
त्याच्यावर सरासरी 6000 झाडाची लागवड केलेली.
30 गुंठ्यामध्ये 6000 रोपं.
हो.
लागवड करत असताना 2 रोपातलं अंतर, 2 बेड मधलं अंतर हे किती आहे?
2 बेड मधलं अंतर 8 फुटे आणि 1.25 फुटावर डबल लागण आहे.
म्हणजे 2 जे बेड आहेत ह्या 2 बेड मधलं अंतर 8 फूट आणि 2 रोपातलं अंतर किती सांगितलं?
हा. 2 रोपातलं अंतर 1.25 फुटाच्या आसपास आहे आणि असं 1.5 फुट आहे.
बर. आता महत्वाचा प्रश्न, बरेच शेतकरी रडत असतात किंवा आम्हाला सांगत असतात की बाबा गुलाब शेती परवडत नाही, गुलाबाला लय खर्च येतो, गुलाब शेती करणं आता सोपं राहिलेलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी गुलाब काढून गुलाब लावून परत रोटरलेत, मग त्याला परवडत नाही म्हणून.
हो.
मग तुम्हाला गुलाब शेती परवडते आणि जर परवडत असेल तर का परवडते?
गुलाब शेती तशी परवडती, पण त्याला व्यवस्थित नियोजन आणि सातत्य पाहिजे माणसाकडं.
बर.
जर सातत्य असेल तर गुलाब शेती ही परवडती आज आणि सरासरी उत्पन्न त्यातनं चांगलं आहे.
बर बर. आता ओपन प्रक्षेत्रावर तुम्ही गुलाब शेती सांगताय, 4 वर्ष गुलाब शेती करताय, तर मेजरली ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीमध्ये आता चॅलेंज काय आहेत?
हो. ओपन प्लॉटवर सध्या लोकांना ब्लॅक स्पॉट आणि थ्रिप्स ह्या 2-3 गोष्टी, जरा 2 गोष्टी कव्हर होत नाहीत.
बर.
पण योग्य नियोजन आणि बुरशीनाशक व्यवस्थित साधी असली तरी व्यवस्थित नियोजन असलं तरी चांगलं कंट्रोल होते.
बर. बर. त्यासाठी तुमचं व्यवस्थापन कसं असतं? म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की शेतकरी रोग आल्यानंतर त्याला फवारण्या करत असतात, पण रेग्युलरली ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये काम करता, तुम्ही सांगता की 4 वर्ष तुम्ही गुलाबामध्ये काम केले, तर तुमचं त्यामध्ये खत व्यवस्थापन असेल, रोगकीड व्यवस्थापन असेल, ह्याचं व्यवस्थापन बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा.
सरासरी मी शेणखत खताचं नियोजन सांगतो.
बर.
शेणखतापासून सुरुवात करतो. बेसल डोस योग्य नियोजन, परत तिसऱ्या दिवशी साधारणतः एक बुरशीनाशक कीटकनाशक साधी फवारणी व्यवस्थित असली की त्याचं नियोजन होतं व्यवस्थित आणि कमी खर्चात, अगदी कमी खर्चात.
आणि कमी खर्चामध्ये. बर.
भारी चांगली औषधाची गरज नाही, साध्या अगदी साध्या औषधात सुद्धा कव्हर होते.
बर. आता आतापर्यंत तुम्ही तुमच्या पद्धतीने किंवा त्याचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन तुम्ही करतच होता, पण चालू प्लॉटमध्ये जे मार्गदर्शन आहे, हे मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं?
हां.
त्यामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन किंवा ज्यावेळेस मी प्लॉट त्यामध्ये ट्रीटमेंटला घेतला त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत तुम्ही 3-3.5 वर्ष तुम्ही काही गुलाब शेतीमध्ये काम केलंच, पण आता 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये रिझल्ट आणि जी कामाची पद्धती कशी काय?
पहिले 3 वर्षे तर गुलाब शेती मी करत होतो, पण असा प्लॉट मला जमला नाही अजूनपर्यंत.
बर.
एवढं सुंदर नियोजन तुमच्या अंडर चाललेलं आहे.
बर.
कारण हे जे गुलाबाची जी दांडी आहे हे मी 3 वर्ष झालं करतोय, पण ह्याला एवढी साईज अशी कधी मला मिळली नाही.
बर बर.
ह्याच्यामुळं वजन सुद्धा वाढतंय आणि मालाला रेट पण चांगला मिळतोय. चांगला म्हणजे एक नंबरचा रेट मिळतोय.
बर बर. आता मला सांगा, खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही यामध्ये तुम्ही सांगता बेसल डोस, NP खतांचा वापर करताय, त्याचबरोबर तुम्ही यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला. सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर तुम्हाला गुलाबामध्ये रिझल्ट काय दिसले?
हे सदाबहार फ्लावर किट जे वापरले ते मी 3 वर्षांनी पहिल्यांदाच म्हणजे सोडले आणि त्याचा इतका चांगला रिझल्ट, फुटीला बिटीला चांगला, पहिल्या फ्लॅशलाच मला 1.5 टन उत्पन्न जाईन याचे पहिल्या फ्लॅशला.
बर. बर बर.
तर एवढं उत्पन्न कधी मिळत नाही. ते फुटी चांगले निघल्या त्या सदाबहार फ्लावर किटमुळे.
बर. अजून काय त्याचा फायदा तुम्हाला जाणवतो की बाबा फुलाची बड साईज असेल, स्टेमची असेल किंवा बाकीच्या काही गोष्टींमध्ये काय रिझल्ट कसे वाटले तुम्हाला त्यामध्ये?
हा रिझल्ट त्याचे एक नंबर आहेत. त्याच्या फुलांची बर्ड साईज चांगली आहे, दांडीला चांगला निघला आणि त्याचं ग्लेजिंग अजून टिकून आहे.
बर. बर. बाकीच्या गुलाब उत्पादकांना सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासंदर्भात तुम्ही काय सल्ला द्याल?
मी तर बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतोय, अवश्य वापरा शेवंती, गुलाब, फुलशेतीला अवश्य सदाबहार किट वापरावं अशी माझी विनंती.
महत्वाचा प्रश्न, आता 30 गुंठे क्षेत्रामध्ये तुम्ही जी गुलाबाची लागवड केलेली आहे, तर जी पर डे उत्पादन म्हणतो, उत्पादन कसं असतं यामधनं?
पर डे उत्पन्न सरासरी किलो आता चांगला मालाला 230, 240, 200 रुपये आता चांगला माल जातोय. रोजचे 175, 200 किलो माल तुटतोय आता रोज.
बर, आता ह्या फ्लॅशला, चालू फ्लॅशला तुम्हाला जे उत्पादन आहे, उत्पादन किती अपेक्षित आहे? म्हणजे 30 गुंठे क्षेत्रामधनं किती उत्पादन निघू शकतं?
30 गुंठ्यातनं मला सरासरी 1.5 टनापर्यंत पहिला फ्लॅश निघाय पाहिजे. नंतर त्याची संख्या वाढू शकते.
1.5 टनापर्यंत. मला सांगा की जर चालूमध्ये पाहिलं, क्लायमेटमध्ये कंटिन्यू चेंजेस होत होते, म्हणजे मागच्या 15 दिवसापूर्वी पाऊस होता, क्लायमेट पूर्ण विरुद्ध होतं, तरी सुद्धा प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की फुटव्यांची संख्या, कळीची संख्या, बड साईज, स्टेमची लांबी असेल, सर्व यामध्ये चांगले आहे. अगदी गुलाबाची कटिंग केल्यापासून हा प्लॉट आपल्याकडे ट्रीटमेंटला होता आणि अगदी हार्वेस्टिंग पर्यंत, म्हणजे शेवटच्या हार्वेस्टिंगला आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आणि शेतकऱ्यांना लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो की शेतकऱ्यांनी मागाशी सांगितलं, गुलाब शेती करायची असेल तर तुमचं सातत्य खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही खत व्यवस्थापन कसं करता, तुम्ही रोकडी व्यवस्थापन कसं करता, तुम्ही त्याला फवारण्या कशा करता, तुम्ही त्याला पाणी व्यवस्थापन कसं करता, जर सगळं व्यवस्थित व्यवस्थापन असेल तरच तुम्हाला गुलाब शेतीमध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या शेतकऱ्यांप्रमाणे जर उत्पादन चांगलं आणायचं असेल, तुम्हाला चांगली क्वालिटी आणायचं असेल तर तुमचा आजच प्लॉट तुमचा रजिस्टर करा. स्क्रीनवर माझा नंबर आहे, माझ्या तुम्ही संपर्क करू शकता आणि आजच आपला प्लॉट हा तुम्ही रजिस्टर करू शकता. जे काही शेतकऱ्यांना आता गुलाबाची लागवड करायची, तर शेतकरी बरेच विचारत असतात, कांडीवरचा गुलाब परवडतो का किलोवरचा गुलाब परवडतो, काय तुमच्यामधनं?
तसं कांडीवरचा गुलाब ठीक आहे, पण जर कमी क्षेत्र असेल तर कांडीवरचा गुलाब केलेला चांगला, आणि जास्त क्षेत्राचं नियोजन असेल तर तुकडा केला तरी चांगलंच परवडते त्याच्यात, 100% परवडते.
बर बर, 100% परवडतो. आता जे वार्षिक उत्पादन म्हणतो आपण, म्हणजे सगळं करून महत्वाचं शेवटला येतो किंवा उत्पादन किती आहे. शेतकरी जो प्रत्येक माणूस करतोय हा प्रत्येक गोष्ट पैशासाठी करत असतो, शेतीतनं 2 रुपये मिळवण्यासाठी. तर आर्थिक जे गणित म्हणतो आपण, 30 गुंठे क्षेत्रामध्ये तुमचं आर्थिक गणित कसं आहे यामध्ये वर्षाकाठी,
वर्षाकाठी 30 गुंठ्यातनं मी सरासरी 5-6 लाख रुपये उत्पन्न घेऊ शकतो, खर्च वजा करून. खर्च त्याला 3-4 लाख रुपये येऊ शकतो, तरी पण मी आता 6 महिन्यात 5-7 लाख रुपये उत्पन्न घेतलेले.
एका एका वर्षामध्ये विचारतोय मी तुम्हाला,
हा, एका वर्षात सरासरी 6-7 लाख रुपये प्रॉफिट, खर्च वजा जाऊन प्रॉफिट फिक्स आहे.
खर्च वाजा आता
फक्त योग्य नियोजन पाहिजे.
नियोजन योग्य पाहिजे.
हा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा गुलाब उत्पादक आहात आणि तुम्हाला गुलाबाची लागवड करायची असेल तर हमखास तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी किंवा जून जुलैमध्ये गुलाबाची लागवड करू शकता आणि चांगलं उत्पादन मिळू शकता. पण महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची, जर तुमच्यामध्ये कष्ट करायची तयारी असेल, सातत्य ठेवू शकता तुम्ही त्यामधनं फवारणीमध्ये, खतामध्ये, तरच गुलाबाची लागवड करा, अन्यथा गुलाबाची लागवड करू नका. गुलाब शेती आर्थिक फायदेशीर आहे, पण त्यामध्ये तुमचं व्यवस्थापन तगडं पाहिजे. त्याला फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, रोकड व्यवस्थापन तुमचं चांगलं असेल 100% तुम्ही गुलाब शेतीमध्ये सक्सेस ठरू शकता. धन्यवाद.
नमस्कार.